संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य ढोल ताशा स्पर्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, कोपरगाव येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत मुंबादेवी तरुण मंडळाचे प्रथम क्रमांक, तुळजाभवानी ढोल ताशा पथकाने द्वितीय क्रमांक, हिंदूवाडा मंडळाने तृतीय क्रमांक तर हत्ती गणपती मंडळाने चतुर्थ क्रमांक पटकावला. सर्व विजेत्या पथकांचे अभिनंदन करून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक भैया कोल्हे यांनी सर्व पथकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विजेता तरुण मंडळ, शिवराय तरुण मंडळ, प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळ, छत्रपती प्रतिष्ठान यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेत चांगले वादन केले. याबद्दल त्यांचेही कौतुक करण्यात आले. प्रारंभी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध व्यापारी सुरेश विस्पुते, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस उपनिरीक्षक सोन्ने साहेब, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, कोल्हे कारखाना संचालक बाळासाहेब वक्ते, संचालक रमेश घोडेराव, कलावंत ढोल ताशा पथक पुणे वादक रितेश माने, मनोज विस्पुते, उत्तमराव मते आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेसाठी विकास किर्लोस्कर व कृष्णा कोळपकर यांनी परीक्षण म्हणून काम केले. या भव्य स्पर्धेत शहरातील तसेच ग्रामीण भागातही अनेक ढोलताशा पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शेकडो तरुण तरुणींनी पारंपरिक वेशभूषा, शिस्तबद्ध पद्धतीने सादर केलेल्या अद्वितीय तालांनी संपूर्ण मैदान दणाणून टाकले. ढोल ताशांच्या गजराने कोपरगाव शहर दुमदुमून गेले. प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला. स्पर्धेचे मुख्य उद्दिष्ट तरुणाईमध्ये संस्कृती, परंपरा आणि एकता यांचे संवर्धन करणे हे होते. आपल्या संस्कृतीचा उज्ज्वल इतिहास जपत पुढील पिढ्यांपर्यंत त्यांची ओळख पोहोचवण्यासाठी अशा उपक्रमांची आजही काळात नितांत आवश्यकता असल्याचे विवेक भैया कोल्हे यांनी सांगितले. कोपरगावकरांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवून एकतेचे आणि संस्कृती प्रेमाचे दर्शन घडवले. सर्व पथकांनी उत्कृष्ट वादन सादर केले. वाद्य संस्कृती टिकून राहावी आणि ऐक्य, संघटना यासारख्या गुणांना प्रोत्साहन मिळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संजीवनी युवा प्रतिष्ठान अशा उपक्रमांचे आयोजन करत असल्याचे कोल्हे यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी वाद्यप्रेमी कोपरगावकर, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने, कोपरगाव.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ढोल ताशा स्पर्धा 2025 वाजवेल तो गाजवेल ही पार पडलेली आहे. गेलं 3 वर्ष झाले ही स्पर्धा आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू केली. अतिशय मेहनतीने संजीवनी युवा सेवक ही स्पर्धा त्या ठिकाणी घेत असते.
आणि ह्याही वर्षी जवळपास 8 ते 10 मंडळांनी सहभाग नोंदवला. पहिल्या वर्षी आपण आकर्षण म्हणून बाहेरचं मंडळ आणलं होतं, परंतु त्या मंडळाच्या माध्यमातून आपल्याकडे वाद्य संस्कृती वाढवावी हाच त्याच्या मागचा उद्देश होता. पहिल्या वर्षी एकच मंडळ हे चामडी ढोल वाजवत होतं, परंतु आज या तिसऱ्या वर्षामध्ये जवळपास सगळ्याच मंडळांनी चामडी ढोलचा त्या ठिकाणी वापर केला. आणि विशेषतः फक्त चामडी ढोल नव्हे तर महिलांची संख्या, मुलींची संख्या देखील तितक्याच तुल्यबळ त्या ठिकाणी आहे. आणि त्याचप्रमाणे वेगवेगळे सामाजिक प्रश्न देखील या निमित्ताने हाताळण्याचा प्रयत्न सगळ्या मंडळांनी केलेला आहे. 2 वर्ष हिंदूवाडा तरुण मंडळ त्या ठिकाणी प्रथम आलेलं होतं. या वर्षी मुंबादेवी जे द्वितीय क्रमांक मागच्या दोन्ही वर्ष पटकावले होतं, ते या वर्षी प्रथम क्रमांकाने त्यांनी पटकवलेलं आहे. वेगवेगळ्या वेशभूषा असतील, वाजक असतील, त्याच्यासाठी मार्क दिलेले गेले असते. अतिशय पारदर्शकपणाने ही स्पर्धा पार पडली आणि कोपरगावकरांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. याच्यामध्ये कोण जिंकलं यापेक्षा वाद्य संस्कृती जिंकली हे महत्वाचं असं मी समजतो आणि आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचे आभार मानतो. धन्यवाद.